पाचगणी येथे वणव्याने आग लागून झालेल्या दुर्घटनेत एक पत्रावजा घर पूर्णपणे भस्मसात झाले आहे. या दुर्घटनेत घरमालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सातारा येथे उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पाचगणीच्या MRS सेंटरजवळ असणाऱ्या एका घराला वणव्याने लागलेल्या आगीत हे घर पूर्णपणे जळून खाक झाले. विशेष म्हणजे हा घरमालक कुलूपबंद घरात होता. या घटनेचे गांभीर्य ओळखून SOS group तसेच MRA सेंटरचे कर्मचारी यांनी लागलीच तातडीने याला घराबाहेर काढले आणि उपचारासाठी पाचगणी येथील रुग्णालयात दाखल केले, परंतु त्याला पुढील उपचारासाठी सातारा येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घरातील दोन छोटी मुले शाळेत गेल्याने बालबाल बचावले असून या दुर्घटनाग्रस्त घरमालकाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. या जळालेल्या घरात या कुटुंबाचे सर्व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्याने हे कुटुंब उघड्यावर पडले आहे. त्यामुळे यांना नुकसानग्रस्त कुटुंबाला भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.